सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. पुढील 3 तासामध्ये तसेच आज मध्यरात्री व 8 ऑगस्ट 2024 रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या भागात अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे, तर कोणत्या भागामध्ये पाऊस हा रजेवर जाणार आहे, ते आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय व तुमच्या भागात पाऊस झाला आहे का ते आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, पुढील 2 ते 3 तासामध्ये तसेच आज मध्यरात्री व 8 ऑगस्टला कोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परंतु आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. तर नांदेडवर परभणी या भागामध्येच आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो आपण बघू शकता या ठिकाणी भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. रेड अलर्ट या ठिकाणी दिलेला आहे. भंडारा, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागात पाहायला मिळतोय. तसेच यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अकोला, अमरावती, वर्धा या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत विदर्भामध्ये पावसाचा जोर हा कायम आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पूर्णपणे पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. पुणे, नगर या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. काही भागामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर हा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळत आहे. तर उत्तर महाराष्ट्र, खानदेशमध्ये देखील पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर पुढील काही तासामध्ये तसेच 8 ऑगस्टला या ठिकाणी विदर्भामध्ये व मराठवाड्याच्या काही भागामध्येच आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.